आणि बुलेटिनच्या सुरुवातीला महत्वाची स्टोरी आहे राजकीय वर्तुळातून. संजय शिरसाट, संजय गायकवाड, संदीपान भुमरे आणि आता Pratap Sarnaik. शिंदे गटाचा चौथा नेता वादात अडकलेला आहे. एक महिन्यापूर्वी Pratap Sarnaik यांनी Rapido Bike सेवेवरून स्टंट केलेला होता. सरकारच्या परवानगीशिवाय बाईक सेवा सुरू न करण्याचा इशारा दिला होता आणि हीच रॅपिडो कंपनी आता Pratap Sarnaik यांच्या Pro Govinda लीगची मुख्य स्पॉन्सर आहे. यामुळे मंत्री महोदय यांनी कंपनीला धमकी देऊन स्पॉन्सरशिप मिळवल्याचा आरोप विरोधक करतायत. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे जाणून घेऊयात.
है, तो अभी तक परमिशन मिला नहीं है, ये इलीगल चल रहा है. देखो, ये आप लोगों के फायदे के लिए शासन ने बनाया है. मैं ट्रांसपोर्ट मिनिस्टर हूँ.
2 जुलै 2025 परिवहन मंत्री Pratap Sarnaik यांनी मंत्रालय परिसरामध्ये एका बाईक चालकावरती कारवाई केली. हा बाईक चालक रॅपिडोसाठी काम करत होता. राज्य सरकारनं परवानगी दिली नसतानाही रॅपिडो सेवा कशी दिली जाते असा सवाल तेव्हा Pratap Sarnaik यांनी केला. रॅपिडोची बाईक सेवा थांबवा नाहीतर कठोर कारवाई करू असा इशाराच सरनाईकांनी कंपनीला दिला. नंतर या कारवाईचा व्हिडिओ सोशल मीडियावर देखील शेअर केला आणि या कारवाईला नाव दिलं थेट मंत्रालय येथून ट्रॅप ऑपरेशन. पण हा ट्रॅप नेमका कुणासाठी आणि कशासाठी होता असा सवाल आता विरोधक करतायत. कारण हीच रॅपिडो कंपनी आता सरनाईकांच्या महत्वाकांक्षी Pro Govinda लीगची मुख्य स्पॉन्सर आहे.
तुम्ही जर त्यांच्याकडनं स्पॉन्सरशिप घेत असाल, चर्चा अशी आहे मनी फॉर्म मध्ये आणि काइंड मध्ये, म्हणजे काही वस्तू स्वरूपात मदत केली जाते. अंदाज असा आहे की 10 कोटीच्या आसपास अशी स्पॉन्सरशिप या कंपनीली, रॅपिडो कंपनीली सरनाईकांच्या फाउंडेशनला नाही तर या स्पर्धेला तिथं दिलेली आहे. आमचा प्रश्न एवढाच आहे, मग 2-3 महिन्यापूर्वी त्या कंपनीला तुम्ही जी धमकी दिली ती धमकी याच्यासाठीच दिली का की तुम्हाला तिथं स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून काही करोड रुपये मिळाले पाहिजे?
काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनीही एक्सपोस्ट करून Pratap Sarnaik यांना चांगलंच सुनावलंय. परिवहन मंत्र्यांचं अभिनंदन केलं पाहिजे की त्यांनी आपल्या इव्हेंटसाठी पैसे कसे उभे करायचे याचा डेमो महाराष्ट्र सरकारला दाखवला. आधी एका खासगी ॲपवरून बाईक बुक करायची, मग गरीब बिचारा बाईकवाल्याला पकडायचं, ॲपवरून बाईक चालवणं नियमबाह्य आहे असा स्टंट करायचा, त्याचे व्हिडिओ बनवून परिवहन मंत्री किती स्मार्ट आणि अलर्ट आहेत असा PR करायचा, स्वतःची इमेज बिल्डिंग करायची आणि मग अडचणीत आलेल्या या खासगी ॲपवाल्यांकडून इव्हेंटसाठी निधी मिळवायचा. किती छान आयडिया आहे ना. महाराष्ट्राच्या तिजोरीमध्ये खडखडाट असताना निधी कसा उभा करायचा याचा आदर्शच प्रतापी मंत्र्यांनी घालून दिला. इव्हेंटसाठी पैसे उभे करायचे असतील तर मंत्र्यांना काय काय करावं लागत आहे. राज्याची आर्थिक स्थिती पाहता येणाऱ्या काळामध्ये विविध खात्यातील मंत्र्यांना देखील अशीच स्टंटबाजी करावी लागेल असं चित्र आहे.
Pratap Sarnaik यांनी Pro Govinda लीगच्या स्पॉन्सरशिपसाठी स्टंटबाजी केल्याचं विजय वडेट्टीवार यांचं मत आहे. दहीहंडीला जागतिक पातळीवरती ओळख निर्माण करून देण्याचा घाट सरनाईक पितापुत्रांनी घातलाय. त्यासाठी मीरा भाईंदरमध्ये भव्य Pro Govinda लीगचं आयोजन केलं. Pro Govinda लीगचं उद्घाटनही शानदार झालं. थेट ख्रिस गेलला स्पर्धेचा ब्रँड अँबॅसेडर बनवलं. उद्घाटनाच्या कार्यक्रमात कैलास खेर, सलीम सुलेमान अशा महागड्या गायकांनी गाणी गायली. आता एवढा मोठा पसारा पाहता स्पर्धेसाठी मोठ्या स्पॉन्सरशिपची गरज आहे. मग रॅपिडोला स्पर्धेचा मुख्य स्पॉन्सर बनवण्यात आलं. पण विरोधकांनी कारवाईचा संबंध लीगच्या स्पॉन्सरशिपशी जोडलाय. या आरोपांवर पूर्वेश सरनाईक यांनी काय स्पष्टीकरण दिलंय पाहूया.
कुठलीही लीग किंवा कुठलाही साधा कार्यक्रम ज्यावेळेस स्पॉन्सर त्याच्यामध्ये येत असतो, त्या स्पॉन्सरशिपची जी चर्चा असते ते किंबहुना 3 ते 4 महिने पूर्वी सुरुवात असते. आम्ही एका एजन्सीला अपॉइंट केलं आणि त्या एजन्सीच्या माध्यमातून त्यांनी अनेक स्पॉन्सर्स. आता खरं तर मी रोहित दादांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो की आज त्यांनी आमच्या या Pro Govindaला एक चांगली प्रसिद्धी सकाळीच देऊन टाकलेली आहे. परंतु आज त्यांना फक्त रॅपिडो दिसला का? इतरही स्पॉन्सर आहेत.
रॅपिडोला धमकावलं नसल्याचा निर्वाळा पूर्वेश सरनाईकांनी दिलाय. पण एक महिन्याआधीच Pratap Sarnaik रॅपिडोची बाईक बुक करतात आणि कंपनीला कारवाईचा इशारा देतात. मग नेमकं तीच रॅपिडो कंपनी सरनाईकांच्या इव्हेंटची मुख्य स्पॉन्सर होते. त्यामुळे सरनाईकांनी कितीही नाकारलं तरी हे कनेक्शन दिसतं इतकं साधं सरळ नक्कीच नाहीये.
है, उसको अभी तक परमिशन मिला नहीं.
Bureau report, NDTV Marathi.